कारण तुम्हाला नेते फोन करणार, कोणी संजय भाऊ देशमुखांचा फोन येईल, कोणाला संजय भाऊ राठोडचा, कोणाला अधिक काँग्रेसवाल्याचा, माणिकराव ठाकरेचा येईल. पण ते सांगायचं का नेहमी तुमचेच फोन उचलतो, आता आमच्यासाठी शेतकऱ्याचा फोन उचला म्हणजे झालं आमच्या, आम्ही तुमच्या सोबत. हे सांगायची गरज आहे. आम्ही म्हणत नाही तुम्हाला आमच्या पार्टीत या, आम्हाला वोट मारा, हे सांगायला आलो का आम्ही? आम्ही जातीचा झेंडा घ्यायला घेऊन आलो का इथं? नाही आलो. शेतकरी एक, कारण या देशामध्ये शेतकऱ्याला व्यवस्थित फुटफाट केलेला आहे. कारण तुम्ही एकत्रित झाले तर पैसे द्यायला लागते सर, एकत्रित नाही झाले तर फक्त भाषणच द्यायला लागते, भाषणाला थोडं पोट भरते. कारण एकत्रित झाल्यावर सरकारला भीती आहे, कारण शेतकरी जर एकत्रित झाला तर मग आपलं पानदान वाजलं. कोणाले मुसलमानाच्या नावानं, कोणाला हिंदूच्या नावानं, कोणाला इतर जातीच्या नावानं बाटून टाकतं. हे मेंढपाळ पाहिलं नाही का, केवढे दिवसाची वर्षाची मागणी आहे का 4 महिन्याला तर चाराले द्या आम्हाला, 4 महिन्याचं त्यांना चाराले भेटत नाही. मच्छीमाराचे तेच हाल आहे. आमचा जोडधंदा लावला, गाई घ्यायला लावल्या, दुधाले भावच नाही आहे. रासायनिक खताले सबसिडी आहे, जो युरिया तुम्ही शेतीत टाकता त्या युरियाला 1700 सबसिडी देतं एका पोत्या मागं केंद्र सरकार, एका पोत्या मागं 1700 रुपये, तुम्हाला भेटते 450 रुपये. आमचं म्हणणं आहे का त्या कंपनीला सबसिडी दिल्यापेक्षा आम्हाला देणार आहे, आम्ही युरिया टाकू का सहाले शेणखत टाकू, काही टाकू. नेपाळ देशामधलं एक राज्य आहे, जगातलं एक राज्य आहे नेपाळ, ते खताले सबसिडी देते. मग फॅक्टरी मधून निघालं तर ते चांगलं आहे, आणि आमच्या गाई गोमातातून निघालं ते बेकार आहे. हा कुठला धंदा आहे? कोणी विचारत नाही, कोणी बोलत नाही, कारण प्रत्येकाले तिकीट पाहिजे. तिकीट बोललो विरोधात तर तिकीट भेटत नाही, आणि तिकीट भेटली नाही तर निवडून येत नाही. आम्ही आहो बगर पक्षाचे, कारण आम्ही तिकीट मागायला जातच नाही. आमचा नेता काही दिल्ली मुंबईत बसला नाही, आमचा नेता या गावखेड्यात बसला. तुम्ही आमचे नेते आहे. हमारा नेता मुंबई में नहीं बैठा है, मेरा नेता गांव में बैठा है. वो बोलेगा तो चलेगा, वो बोलेगा तो रुक जाएगा. आम्ही तुमची, आमच्यासाठी तुम्ही नेते आहे. आणि म्हणून आम्ही कदाचित मत मागायला आलो तर आमचा विचार करू नका, पण ही लढाई शेतकऱ्याची आहे, विसरू नका. 14 तारखेला अंबरोडा गावले आपलं आंदोलन आहे. आंदोलन म्हणजे सभा आहे. तिथं झाडून पडून आले पाहिजे का लोक, नाही तर मग घरी बसूनच तुम्ही रामराम ठोकला तर ते आम्हाला रामराम ठोकून टाकत नाही का. आखरी सगळ्यांना झाडून पुडून जेवढं येता येते तेवढं एक दिवस काम धंदे बंद करून जर आपण आले तर मी सांगतोय बच्चू कडूची गरज तुम्हाला पडणार नाही. जितके पावलं आम्ही टाकले तेवढे 25% जरी पावलं तुम्ही अंबरोड्याला टाकले, इथून आले तिथे, शेतकऱ्याची ताकद मोठी आहे, ती लहान थोडी.
आणि तो कष्टकरी आहे, बेमानीतून थोडे पैसे येतो तुमच्या घरी, काटा मारून येतं का तुमच्या घरी? हे माप बदलून येतं? सगळा पैसा इमानदारीचा आहे. आणि इमानदारीच्या पैशावर डाका मारणारी अवलाद उभी झाली. ते आपले असू दे का तुपले असू दे, कुठले असू दे, उपाशी राहणारी जमात एका इकडे आहे आणि उपाशी झोपणारी जमात एका इकडे आहे, कुठल्याही समाजाचा असू दे. आणि हे आपण समजून घ्या. आम्ही कोणाच्या काय म्हणतो संजय भाऊ देशमुखच्या विरोधात आलो नाही, संजय भाऊ राठोडच्या विरोधात आलो नाही, आज शेतकऱ्याच्या बाजूने आलो हे मात्र खरं आहे. आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी मला वाटते ताकदीनं आपण सर्वांनी एकत्र आलो पाहिजे. आणि मला वाटते आम्ही आता किती पाय चला, आमचे पाय होईना, मशीन होय का ते नाही का? आणि मग आंबरड्याले जर जास्त ताकदीनं लोक आले तर समोरचं पाय आम्हाला चालायला लागत नाही. आणि वसंतरावच्या समाधीजवळ आम्ही एक दिवस मुक्कामी आहे 14ला 4 वाजता, 14च्या 4 तारखे 4 वाजतापासून ते 15च्या सकाळपर्यंत तिथं आम्ही चिंतन मंथन ठेवणार आहे. पुढचे आंदोलन कसं करायचं ते आपण ठरवणार आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच राहू द्या, असाच जिव्हाळा राहू द्या. आणि मी एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून आपल्याला विनंती करायला आलो आहे तर आपण सुद्धा आंबर्ड्याला जेवढ्या ताकदीनं आपल्या नात्या गोत्यातले लग्नाले कसं जातो का नाही आपण, नवरदेव नवरीच्या सगळे कामधंदे टाकून जातो का नाही जात, आपल्याच गाडी असते, आपलंच सगळं असतं आणि तिथं थांबतोय नवरदेव नवरी येईपर्यंत. लग्न राहते 10 वाजताच आणि नवरी येते 2 वाजता, तरी थांबतो का नाही थांबत आपण? मग त्या दोन जीवासाठी एकत्र होता तर ह्या लाखो शेतकऱ्यासाठी आपण का नाही आलो पाहिजे? आलो पाहिजे का नाही आलो पाहिजे? आणि म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा सुलेले आमंत्रण देतो आणि आंबर्ड्याला आपण सगळ्यांनी यावं. आपण स्वागत केलं, सत्कार केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. निश्चितच या स्वागतामुळं आम्हाला बळ भेटलं. आता चालण्याचा रस्ता अधिक सोपा होईल. तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.